आयुष्यामध्ये एवढ्या समस्या आहेत, संपत्ती तर अजिबातच नाही आणि मानसिक तणाव इतका आहे की मन शांतच राहत नाही, आत्मविश्वास तर अजिबात नाही, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक इच्छा खूप आहे परंतु ती करण्याची मानसिकता नाही. आणि याच सगळ्या समस्या आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या कशा प्रकारे सॉल्व्ह होऊ शकतात, या कशा प्रकारे आपण सोडू शकतो याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला लाईक तुम्ही करणार आहात, व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करणार आहात याची मला खात्री आहे. मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत kuber mudra याविषयीची माहिती. Kuber mudra म्हणजे काय, तर संपत्ती आणि समृद्धीची देवता असलेल्या कुबेराशी संबंधित हाताची एक योगाभ्यास मुद्रा आहे, जी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक समृद्धी वाढवण्यासाठी तसेच इच्छा पूर्ण करण्यासाठी केली जाते. या मुद्रेमुळे काय होतं, मानसिक ताणतणाव कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, तुम्हाला आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी ज्या येतात त्या दूर होण्यासाठी मदत होते असं मानलं जातं. ही मुद्रा अंगठ्याच्या टोकाशी तर्जनी व मधले बोट जोडून इतर बोटे जी आहेत अनामिका व करंगळी सपाट ठेवून केली जाते. Kuber mudra कशी करावी याविषयीची माहिती पाहूया. हाताची स्थिती काय करायचं, आपले दोन्ही जे हात आहेत ते मांडीवर ठेवायचे. बोटांची जुळणी कशी करायची, तर एका हाताच्या अंगठ्याच्या टोकाशी तर्जनी पहिलं बोट आणि मधलं बोट दुसरं बोट जोडायचे. पुन्हा एकदा सांगतो, एका हाताच्या अंगठ्याच्या टोकाशी पहिलं बोट आणि मधलं बोट हे जोडायचे अंगठ्याशी, आणि बाकीची जी इतर बोट आहेत म्हणजे अनामिका, करंगळी, ज्याला आपण तिसरं बोट आणि चौथं बोट असं म्हणतो, तर ते सरळ ठेवायचे किंवा सपाट ठेवायचे आणि दोन्ही हातांनी ही मुद्रा करून शांतपणे बसायचे. आता हे करत असताना या मुद्रेचे, कुबेर मुद्रेचे नक्की फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊया. कुबेर हे धनाचे देव असल्यामुळे या मुद्रेमुळे धन आणि समृद्धी आकर्षित होते असं मानलं जातं. ही मुद्रा केल्याने मानसिक ताणतणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी हे एक प्रभावी साधन मानलं जातं. आर्थिक अडचण आपल्या आयुष्यामध्ये असेल तर त्यावरती मात करण्यासाठी व त्यातून बाहेर पडण्यासाठी ही मुद्रा लाभदायक असते असं म्हटलं जातं. आता ही मुद्रा कधी करावी, त्याची वेळ काळ, तर याविषयीची माहिती पाहूया.
Kuber mudra तुम्ही योगा अभ्यास करताना किंवा ध्यान करताना करू शकता. रोज काही वेळ या मुद्रेचा सराव करणे फायदेशीर ठरते असं सुचवलं जातं. तर मित्रांनो, हे अगदी काही दिवस आपण करून बघायला पाहायला काय हरकत आहे ना. याला कुठे पैसे द्यायचे ना कुठे तुमचा जास्त वेळ खर्च करायचा आहे. तर तुम्ही तुमच्या कोणत्याही वेळेमध्ये, मोकळ्या वेळेमध्ये कुबेर मुद्रा नक्की करा. त्याचे फायदे काय आहेत ते तुम्हाला मी सांगितलेले आहेत. त्यापासून काय फायदा होतोय हे स्वतः तुम्ही अनुभवा. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.